आज आपण खूपच उपयोगी अशा किचन टिप्स पाहणार आहोत. त्याचबरोबर आपण काही खास ट्रिक्ससुद्धा पाहणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा, जेणेकरून व्हिडिओमधील टिप्स तुमच्यासुद्धा रोजच्या वापरामध्ये खूप उपयुक्त ठरतील. चला तर मग वेळ न घालवता आजच्या या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. त्यापूर्वी तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या. तुम्ही कधी पाण्यामध्ये हार्पिक टाकून बघितलं आहे का? नसेल बघितलं तर आता नक्कीच ट्राय करून बघा. त्यासाठी आपण एका मगामध्ये पाणी घेतलेलं आहे, थोडंसं आपण पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला हार्पिक टाकायचा आहे. तर या पाण्यामध्ये आपण थोडंसं हार्पिक टाकलेलं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये थोडंसं कॉलगेट टाकायचं आहे. टूथपेस्ट आपण यामध्ये घातलेली आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता यामध्ये रिॲक्शन होत आहे. त्यानंतर आपण यामध्ये घातलेला आहे सोडा, कपडे धुण्याचा सोडा आपण यामध्ये घातलेला आहे, वॉशिंग पावडर घातलेली आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये सोडा घालायचा आहे किंवा इनो घालायचा आहे, तर आपण ते देखील यामध्ये घालणार आहोत. तर इथे आपण एक चमचा खाण्याचा सोडा घातलेला आहे. जर सोडा नसेल तर तुम्ही यामध्ये इनोसुद्धा घालू शकता. छान अशी यामध्ये रिॲक्शन झालेली आहे. आता आपल्याला हे छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपल्याला विनेगरसुद्धा घालायचं आहे. तर यामध्ये आपण थोडंसं विनेगर घालून हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्या घरी अशा ज्या हँडवॉशच्या बॉटल्स असतात त्या बॉटलमध्ये आपल्याला हे फिल करून घ्यायचं आहे. तर या बॉटलमध्ये आपण हे भरलेलं आहे आणि आपल्याला जेव्हा जेव्हा हे यूज करायचं असेल तेव्हा थोडंसं स्क्रबवरती आपल्याला हे घ्यायचं आहे आणि याने आपल्या घरातील जी काही प्लास्टिकची भांडी असतील, मग, टब, बादल्या वगैरे त्या आपण याने स्वच्छ करू शकतो. जे काही पाण्याचे डाग असतात बादल्यांवरती किंवा प्लास्टिकच्या भांड्यावरती ते सर्व नष्ट होतात आणि प्लास्टिकची भांडी आहेत ती याने अगदी नव्यासारखी चमकतात. तुम्ही या पद्धतीने हे मिश्रण बनवून एकदा नक्की ट्राय करून बघा. याचे जे काही चमत्कारिक रिझल्ट असतील ते तुम्हाला लगेचच दिसतील. तर अशा पद्धतीने आपण हे मिश्रण बनवून जवळजवळ महिनाभर यूज करू शकतो. आता आपण इथे हा मग घासलेला आहे आणि आता आपण हा पाण्याने स्वच्छ धुवून घेत आहोत आणि तुम्ही बघू शकता हा मग आहे तो अगदी नव्यासारखा चमकत आहे. तर तुम्ही आणि घरातील कोणतीही प्लास्टिकची वस्तू स्वच्छ करू शकता. त्यानंतर आपण पुढची टिप्स बघूया. बऱ्याचदा आपल्या घरी असे खराब झालेले ब्रश असतात जे आपण फेकून देतो, नाहीतर काही खराब वस्तू स्वच्छ करण्यासाठी यूज करतो. तर असे थोडेसे हे झालेले ज्यांचे दात वगैरे निघालेली असतात असे ब्रश पुन्हा वापरात जर तुम्हाला आणायचे असतील तर एका मगामध्ये गरम पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून हा जो ब्रश आहे तो अर्ध्या तासासाठी ठेवायचा. त्यानंतर तुम्ही ते रिझल्ट बघू शकता.
जे काही ब्रशचे दात असतात ते सर्व सरळ होतात आणि ब्रश आहे तो आपल्या नॉर्मल शेपमध्ये येतो. तर तुम्हीसुद्धा ही ट्रिक नक्की ट्राय करून बघू शकता. पुढची टिप्स आहे ती घरातील तांब्या पितळेची भांडी स्वच्छ करण्यासाठी. तर त्यासाठी आपल्याला एका पातेल्यामध्ये गरम पाणी उकळत ठेवायचं आहे. त्यामध्ये एक एक्सपायर झालेली टॅबलेट टाकायची आहे. थोडासा इनो यामध्ये घालायचा आणि थोडंसं मीठ घालून आपल्याला या पाण्याला उकळी येऊ द्यायची. पाण्याला उकळी आली की त्यामध्ये आपल्याला तांब्या पितळेची भांडी टाकायची आहे. यामध्ये आपण दिवा टाकला होता. पाच मिनिटं याला छान उकळी येऊ द्यायची. पाच मिनिटानंतर गॅस बंद करून हे थंड झालं की आपल्याला घासून घ्यायचं. तर इथे तुम्ही रिझल्ट बघू शकता. एक साईडला खूप खराब आहे आणि दुसऱ्या साईडला आपण घासले तिथे छान डाग स्वच्छ झाले. तर अशा पद्धतीने तुम्ही ही तांब्या पितळेची भांडी स्वच्छ करू शकता. आता आपण पुढच्या टिप्सकडे वळूयात. बऱ्याचदा आपल्याला नोटा मोजताना बऱ्याच जणांना याला थुंकी किंवा पाणी लावण्याची सवय असते, तर ती टाळण्यासाठी आपण आज ट्रिक पाहणार आहोत. त्यासाठी आपल्याला रबर घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला त्याला फोल्ड करून अशा पद्धतीने हातामध्ये घालायचं आहे. तर या बोटामध्ये मी घातलेला आहे आणि आता या रबरच्या सहाय्याने आपण हे पैसे मोजणार आहोत. तर तुम्ही बघू शकता खूप इझिली आपण ज्या काही नोटा आहेत त्या अगदी आलटू पलटू शकतो. या ट्रिकमुळे आपल्याला बोटाला पाणी किंवा थुंकी लावण्याची गरज पडणार नाही. आपण ते खूप इझिली अवॉइड करू शकतो. आता आपण पुढची ट्रिक बघूयात. बऱ्याचदा आपल्याकडे असे जे पॅकेट्स असतात ते असे संपल्यानंतर थोडेसे रिकामे झाले की आपण त्याला अशा पद्धतीने रबरने बांधतो. तर अशा पद्धतीने रबरने बांधणे ही एकदम चुकीची पद्धत आहे. तर त्यासाठी करायचं काय की पिशवी अशी सरळ करायची आणि एक भाग असा फोल्ड करायचा आणि त्याच पद्धतीने आपला दुसरा भागसुद्धा या शेपमध्ये फोल्ड करून घ्यायचा. त्यानंतर पिशवी आपल्याला उलटी करायची आहे. उलटी केल्यानंतर वरच्या टोकापासून आपल्याला हे थोडं थोडं अशा पद्धतीने फोल्ड करत आणायचं आहे. थोडं थोडंसं फोल्ड केलं की जेव्हा आपण शेवटला पोहोचू त्यानंतर आपल्याला जो कोपरे असतील ते थोडेसे अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करून घ्यायचे. इथे तुम्ही बघू शकता थोडेसे आपण आतमध्ये याला फोल्ड करून घेतलेले आहेत. त्यानंतर आपलं हे जे पॅकेट आहे ते एकदम रेडी झालेलं आहे. यातून हे सामान पडणारसुद्धा नाही आणि आपण खूप इझिली याला पॅक करून ठेवू शकतो. तुम्हीसुद्धा ही ट्रिक नक्की ट्राय करून बघा.
जर तुम्हाला सुद्धा बट्टीसारखे खारे शेंगदाणे बनवायचे असतील तर चला आजची ही टिप्स तुमच्यासाठी. सर्वात प्रथम जे शेंगदाणे आहेत ते आपल्याला भिजत घालायचे आणि कढईमध्ये आपल्याला मोठं मीठ घ्यायचं आहे. तर इथे माझ्याकडे मोठं मीठ नव्हतं, त्यामुळे मी घरातलं नॉर्मल बारीक मीठ घेतलेलं आहे. शेंगदाणे एका सुती कापडावरती ठेवायचे आहेत आणि ते थोडेसे कोरडे करून आपल्याला घ्यायचे आहे. शेंगदाणे इथे आपण भिजलेले घेतलेले आहेत. शेंगदाणे भिजत ठेवताना त्यामध्ये आपण मीठ घातलं होतं, तर मिठाच्या पाण्यात आपण हे शेंगदाणे भिजत घातले होते आणि आता आपण हे थोडेसे कोरडे झाले की मिठामध्ये छान भाजून घेणार आहोत. मिठाच्या पाण्यामध्ये भिजत घातल्यामुळे वरची आपण साल जरी काढून खाल्ली तरीसुद्धा हे शेंगदाणे खायला खूप टेस्टी लागतात. त्यामुळे हे मिठाच्या पाण्यात भिजत घालावे. त्यानंतर कमी गॅसवरती आपल्याला हे भाजून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता इथे हे छान भाजलेले आहे, अगदी भट्टीसारखे हे शेंगदाणे झाले आहेत. तर या पद्धतीने आपण सर्व शेंगदाणे भाजून घेतलेले आहे आणि आता हातामध्ये तुम्ही बघू शकता खूप इझिली याची साल निघत आहे. खायलासुद्धा अगदी खमंग लागत आहे. तुम्हीसुद्धा या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. तर तुम्हीसुद्धा या टिप्स नक्की फॉलो करायला विसरू नका. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये सर्वात जास्त टिप्स तुम्हाला कोणती वाटली ते सुद्धा कमेंट्सद्वारे कळवायला विसरू नका. तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात ते सुद्धा कमेंट्समध्ये नक्की सांगा. चला तर मग आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन टिप्स आणि ट्रिक्ससह. तोपर्यंत व्हिडिओ पूर्ण अगदी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.